Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आणि मला शरद पवारांचा फोन आला होता.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचा मला फोन आला होता.
देसाई वर घ्या, आडवे त्याला.
गोपीचंद पडळकर कायमच वादात असतात. अनेकदा वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे ते चर्चेत येतात. यावेळी गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटील यांच्यावरती खालच्या भाषेत टीका केली. सांगलीमध्ये एका कार्यक्रमात बोलताना गोपीचंद पडळकरांनी एक वक्तव्य केलं.
अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळे तिपून जातील तुझा कार्यक्रम बघताना.
यानंतर विरोधकांनी भाजप आणि पडळकरांना धारेवर धरलं. अजित पवारांनी सुद्धा याचं समर्थन केलं नाही. तर शरद पवारांनी यानंतर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना फोन करून नाराजी व्यक्त केली असंही समोर आलं.
असं आहे की गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाही आहे. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे. आणि मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही या संदर्भात माझ्याशी बोलले. मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचं जे स्टेटमेंट आहे त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही. गोपीचंद पडळकर हे एक तरुण नेते आहेत, अतिशय ॲग्रेसिव्ह नेते आहेत आणि अनेक वेळा ॲग्रेशन दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत. आणि म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे की हे लक्षात घेऊनच आपण ॲग्रेशन ठेवलं पाहिजे. तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे, त्याच्यामुळे तुम्ही आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील अशा प्रकारचा विचार केला पाहिजे, या सल्ला मी त्यांना दिला आहे.
यानंतर गोपीचंद पडळकरांनी देखील मुख्यमंत्र्यांनी फोन केला असं माध्यमांशी बोलताना सांगितलं.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचा मला फोन आला होता आणि या संदर्भामध्ये अशी वक्तव्य करू नका अशा पद्धतीची सूचना मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे.
देसाई वर घ्या, आडवे त्याला.
मी त्यांच्या सूचनेचं पालन
पुढे काय आपण निर्णय काय घेणार?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या मला सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं मी पालन करणार.
सूचना दिली म्हणजे म्हणजे इथून पुढं या मागचा काय विषय नाही.
हा.
आता खरंच गोपीचंद पडळकर स्वतःवर, त्यांच्या वक्तव्यांवर आणि बोलण्यावर ताबा ठेवतात का हे बघणं महत्त्वाचं आहे.